श्री स्वामी समर्थ. तुलसीविन ज्याचे घर ते तव जाणावे अघोर, तेथ वसती यमकिंकर आज्ञा आहे म्हणोनी. तुलसी वृंदावन ज्याचे घरी त्यासी प्रसन्न श्रीहरी. तुलसी वृंदावना जे करीती प्रदक्षिणा, जन्म मरण त्यांना नाही नामा म्हणे. याचा अर्थ असा होतो की ज्या घरात तुळस नाही तर ते घर अघोर, भयंकरच म्हणायला हवे. तिथे यमदूतांचे वास्तव्य असते. ते ईश्वराची आज्ञा म्हणून ज्यांच्या घरी तुळशी वृंदावन आहे त्याला श्रीहरी प्रसन्न होतात आणि जे तुळशी वृंदावनाला प्रदक्षिणा घालतात तर त्यांचे जन्ममरण चुकलेच म्हणून समजावे. तुळस असे ज्यांचे द्वारी, लक्ष्मी वसे त्यांचे घरी, येवोनी श्रीहरी क्रीडा करी स्वानंदे. तर अशा या लक्ष्मी स्वरूप तुळशी मातेला आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. तुळशीच्या पवित्रतेची जाणीव असल्यानं लोक रोज सकाळी संध्याकाळी तुळशी मातेची विशेष पूजा करतात. तुळशी मातेला रोज सकाळी जल अर्पण केलं जातं, तसेच संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावला जातो. तुळशीच्या पानांच्या पावित्र्याचा अंदाज यावरूनच बांधता येतो की तुळशीचे पान ठेवल्याशिवाय भगवान श्री हरी विष्णूंना नैवेद्य दाखवला जात नाही. तुळशीमध्ये देवी लक्ष्मी माता वास करते आणि तिची नियमित पूजा केल्यानं लक्ष्मी मातेसह भगवान श्री हरी विष्णूंचा कृपाआशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आणि म्हणूनच या तुळशी मातेला सकाळी जल अर्पण करत असताना आपण जर काही मंत्रांचा जर जप केला तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करते. आणि म्हणूनच आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपल्याला या तुळशी मातेला जल अर्पण करत असताना काही मंत्रांचा जप अवश्य करायचा आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये या तुळशी मातेला पाणी अर्पण करत असताना कोणते मंत्र आपल्याला म्हणायचे आहेत याच्याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. हे मंत्र म्हटल्यामुळं आपल्यावरची सर्व विघ्न, संकट, आपले जे दारिद्र्य आहे, दुःख असतील, विघ्न असतील, बाधा असतील तर ते सर्व दूर होऊन आपल्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होणार आहे, प्रगती होणार आहे. भगवान श्री हरिविष्णूंचा, माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहणार आहे. आता हे कोणते असे मंत्र आहेत हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुळशीच्या रोपाला जल अर्पण केल्यानं आपल्या घरात लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णूंची कृपा राहते आणि घरामध्ये सुख समृद्धीचं वातावरण राहतं. तुळशीच्या रोपाला जर आपण दूध अर्पण केलं तर भगवान श्री हरिविष्णूंचा विशेष आशीर्वाद आपल्याला मिळतो. तुळशीच्या रोपाला थोडंसं कच्चं दूध पाण्यात मिसळून टाकल्यास भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहतो. तर या तुळशी मातेला पाणी अर्पण करत असताना, जल अर्पण करत असताना पहिला जो मंत्र आपल्याला म्हणायचा आहे तो मंत्र म्हटल्यामुळं आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. तसेच वाईट नजरेपासून किंवा जर कोणी करणी बाधा केली असेल, इतर जे कोणते दोष असतील, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील तर ते दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर घरामध्ये धनधान्याची भरभराट होणार आहे, वृद्धी होणार आहे आणि त्यासाठी आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. तर तो जप आहे ओम. ओम या मंत्राचा आपल्याला या तुळशीला जल अर्पण करत असताना अकरा वेळा किंवा एकवीस वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला या तुळशी मातेला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना देखील आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा जप करायचा आहे. परंतु तुळशीला जल अर्पण करत असताना आपल्याला ओम ओम या महामंत्राचा बीजमंत्राचा अकरा वेळा किंवा एकवीस वेळा अवश्य जप करायचा आहे. त्याचबरोबर दुसरा जो मंत्र आहे हा मंत्र आपल्या जीवनामध्ये सतत अडचणी येत असतील, अडथळे येत असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल, घरामध्ये सतत वादविवाद कलह होत असतील किंवा आपल्या प्रगतीमध्ये कोणते ना कोणती समस्या येत असेल, शिक्षणामध्ये असेल, व्यवसायामध्ये असेल, अडचणी येत असतील तर त्यासाठी आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. जो मंत्र म्हटल्यामुळं तुळशी मातेच्या कृपेने, भगवान श्री हरी विष्णूंच्या कृपेने, माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या या सर्व समस्या दूर होण्यास मदत होणार आहे. तर हा जो मंत्र आहे तर हा मंत्र तुळशीला जल अर्पण करत असताना आपल्याला म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधी व्याधी हरा नित्य तुलसी त्वा नमस्तुते. या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. जास्तीत जास्त वेळा आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. पुन्हा एकदा मी हा मंत्र सांगते, महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधी व्याधी हरा नित्य तुलसी त्व नमस्तुते. आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राचा जप केल्यामुळं आपण प्रत्येक कामामध्ये यशस्वी होणार आहे. आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहणार आहे. आणि मी हे जे तुम्हाला दोन मंत्र सांगितलेले आहेत तर हे मंत्र तुम्ही संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला तुळशीजवळ दिवा लावत असताना देखील अवश्य बोलायचं आहेत, ज्यामुळं तुमच्या घरामध्ये सकारात्मकता वाढेल, घरामध्ये सुखसमृद्धी येईल आणि लक्ष्मी मातेच्या कृपेने तुमच्या घराची भरभराट होईल. त्यासाठी हे जे दोन मंत्र आहेत तर ते तुम्हाला सकाळी तुळशीला पाणी अर्पण करत असताना देखील म्हणायचे आहेत आणि संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावत असताना देखील अवश्य बोलायचे आहेत. असं म्हटलं जातं की जिथे तुळशीची पूजा केली जाते तर तिथं लक्ष्मी देवीचा वास नेहमी असतो आणि यासोबतच भगवान श्रीहरी विष्णूंचा देखील वास असतो. यामुळेच ग्रहाची दशा दिशा सुधारण्यासाठी आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी दररोज आपल्याला सकाळी तुळशीला जल अर्पण करण्याचा सल्ला दिला जातो. आणि धार्मिक पद्धतीनं दररोज तुळशीला जल अर्पण केल्यानं लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर राहते. त्याचबरोबर तुळशीची पूजा नेहमी स्नान केल्यानंतरच आपल्याला करायची आहे. धार्मिक शास्त्रानुसार सूर्योदयानंतर तुळशीला जल अर्पण करायचं आहे.
तसेच या तुळशी मातेची पूजा करत असताना, तुळशीला जल अर्पण करत असताना काही नियमांचं पालन देखील करणं आवश्यक आहे. एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीच्या रोपाला पाणी घालायचं नाही. या दिवशी पाणी घातल्यानं भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा कोप होतो. असं म्हटलं जातं की एकादशीच्या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूंसाठी निर्जला उपवास करत असते आणि म्हणूनच एकादशीच्या दिवशी तुळशीला कधीही पाणी घालू नये. त्याचबरोबर तुळशीला स्पर्श देखील या दिवशी करू नये. असं जर केलं तर भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीचा कोप तर होतोच, परंतु आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि आपल्या घरावरती संकट येण्यास सुरुवात होते. त्यामुळं रविवार आणि एकादशीचा दिवस वगळता आपण कोणत्याही दिवशी आपण तुळशीला जल अर्पण करू शकता. म्हणजे दररोज आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचं आहे. म्हणजेच रविवारी आणि एकादशीच्या दिवशी सोडून आपण इतर सर्व दिवशी या तुळशी मातेला जल अर्पण करू शकता. त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही तुळशी मातेची विशेष पूजा केली, तुळशी मातेला जर तुम्ही पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडंसं चमच्याभर कच्चं दूध मिक्स करून जर हे पाणी जर या गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही तुळशी मातेला जर अर्पण केलं तर भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांचाही कृपाआशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि यामुळं आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहते. आपल्या घरातील दारिद्र्य, गरिबी दूर होण्यास मदत होते. घरावरची सर्व विघ्न संकट दूर होण्यास मदत होते. आणि यासाठी आपल्याला या गुरुवारच्या दिवशी या तुळशी मातेची विशेष पूजा करायची आहे. तसेच गुरुवारी तुळशी मातेच्या रोपाला पाणी अर्पण केल्यानं आपल्या कुंडलीमध्ये गुरुग्रहाची स्थिती ही मजबूत होते. तसेच आपण ज्याप्रमाणे पाहिलं की रविवारच्या दिवशी आणि एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला आपण जल अर्पण करायचं नाही, कारण रविवारी तुळशी माता ही विश्रांती घेते आणि एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंसाठी ती निर्जला उपवास करत असते. त्याचप्रमाणे चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहणाच्या दिवशी देखील आपण तुळशीला चुकूनही जल अर्पण करायचं नाही. तुळशीला जल अर्पण केल्यास कोणत्याही मंत्राशिवाय तुळशीला जल अर्पण करायचं नाही. मंत्रासोबत नेहमी तुळशीला जल अर्पण करायचं आहे. यामुळं माता लक्ष्मी प्रसन्न होते. जेव्हा तुम्ही तुळशीला जल अर्पण करता तेव्हा ह्या मंत्राचा, जे मी मंत्र सांगितलेले आहेत म्हणजेच ओम किंवा महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधिव्याधी हरा नित्य तुलसीत्वा नमस्तुते या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे आणि तेव्हाच आपल्याला तुळशी मातेला जल अर्पण करायचं आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता वास करेल आणि भगवान श्री हरी विष्णूंच्या कृपेने आपल्यावरची सर्व संकट, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होण्यास मदत होईल. आणि यासाठीच आपल्याला या मंत्राचा अवश्य जप करायचा आहे. जर तुम्हाला हा मंत्र समजला नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. त्याचबरोबर तुमच्या जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर त्या देखील तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तसेच मी सांगितल्याप्रमाणे एकादशीच्या दिवशी आणि रविवारच्या दिवशी सोडून आपण दररोज आपल्या तुळशीला जल अर्पण करायचं आहे. तिन्ही सांजेच्या वेळेला तुळशी मातेजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच रविवारी तुळशी माता ही विश्रांती घेत असते आणि एकादशीच्या दिवशी तुळशी माता हे भगवान श्री हरिविष्णूंसाठी निर्जला व्रत करत असते. म्हणूनच आपल्याला या दोन्ही दिवशी या तुळशी मातेला जल अर्पण करायचं नाही. त्याचबरोबर तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे सूर्यास्तानंतर तुळशीला कधीही स्पर्श करायचा नाही. तसेच गुरुवारच्या दिवशी आपल्याला तुळशी मातेला कच्चं दूध आणि चिमूटभर हळद त्यामध्ये पाणी मिसळायचं आहे आणि हे पाणी आपल्याला या तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. गुरुवार हा भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित वार असल्यामुळे अशा प्रकारे तुम्ही जर हे तुळशी मातेला जर दूध टाकलं तर भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि आपल्या घरावरची, आपल्या कुटुंबावरची सर्व संकट विघ्न ते दूर करणार आहेत. आणि त्यासाठीच आपल्याला हे जे दोन मंत्र आहेत ते बोलायचं आहेत. त्याचबरोबर तुळशी मातेची आपल्याला विशेष पूजा करायची आहे. तुळशी मातेजवळ तिन्ही सांजेच्या वेळेला दिवा लावायचा आहे. गुरुवारी या तुळशीची विशेष पूजा केल्यानं भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मी आपल्यावरती नेहमी प्रसन्न राहणार आहेत आणि आपल्या मुलांच्या, पतीच्या, घराच्या भरभराटीमध्ये येणारे सर्व विघ्न दूर होणार आहेत. जर विवाह ठरत नसेल, जर गृहदोष असतील, वास्तुदोष असतील किंवा इतर जे कोणतेही दोष असतील तर ते दूर होणार आहेत. तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहणार आहे. माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद तुमच्या घरावर नेहमी राहणार आहे आणि त्यांच्या कृपेने तुमचं घर हे नेहमी धनधान्यानं भरून राहणार आहे. आणि त्यासाठीच आपल्याला अगदी साधा सोपा हा उपाय आहे आणि मंत्रही अगदी साधा सोपा आहे. तुम्ही जर दररोज हा जर मंत्राचा जप केला तर तुमच्या कुटुंबामध्ये नेहमी सुखशांती टिकून राहणार आहे. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत.